मुंबई रायगडमध्ये पाऊस पुन्हा परतला. रायगडच्या उरण, पनवेल, महाडमध्ये मुसळधार पाऊस. मुंबईसाठी तीन तासांचा रेड अलर्ट. कल्याण डोंबिवलीमध्ये पावसाचं जोरदार कमबॅक. तासभर झालेल्या पावसामुळे डोंबिवलीतल्या रस्त्यांवरती पाणी. पिंपरी चिंचवडमध्ये तुफान पाऊस. हिंजवडी परिसरातील रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. दोन हजार बावीस मधल्या अयोध्या दौऱ्यातच एकनाथ शिंदेंनी शिवसेना सोडण्याचा विचार बोलून दाखवला. संजय राऊतांचा माझा कट्ट्यावरती गौप्यस्फोट. नातवंड झाली असताना तुरुंगात जायचं वय नाही. भाजपसोबत जाण्याबाबत प्रस्ताव मांडताना शिंदेंनी संवाद साधल्याचा संजय राऊतांचा दावा. दैनिक सामनाच्या मुखपृष्ठावरती उद्धव आणि raj thackeray एकाच फ्रेममध्ये. कालच्या पत्रकार परिषदेनंतर ठाकरेंच्या शिवसेनेकडनं पुढचं पाऊल. ठाकरे बंधूंनी एकत्र यावं म्हणून गिरगावमध्ये बॅनरबाजी. उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीबरोबरच मनसेकडून एकला चलोरेचीही चाचपणी. राज ठाकरेंच्या गटाध्यक्षांच्या केंद्रीय समितीसोबत खलबत्त. राज ठाकरेंच्या सभांमधली गर्दी मतांमध्ये परिवर्तित होत नाही, मात्र उद्धव ठाकरेंच्या सभा मतांमध्ये परिवर्तित होतात, शरद पवारांचं विश्लेषण. maharashtra विधानसभा म्हणजे निवडणुका चोरण्याचं पॅटर्न, राहुल गांधींचा अनेक वृत्तपत्रांमध्ये लेख, तर राहुल गांधी भ्रमिष्ट, भाजपचा पलटवार. कल्याणच्या दुर्गाडी किल्ल्यावर यंदाही शिवसेनेच्या घंटानादाला परवानगी नाहीच. शेजारी बकरी ईद शांततेत साजरी, मात्र मालेगावमध्ये अवैध कत्तलखान्यांमुळे नदीचं पाणी झालं लालबुंद. टपाल खात्याकडून सहा अंकी पिनकोड इतिहास जमा, आता दहा अंकांचा डिजिटल पिन सांगेल शहर आणि गावांचा पत्ता. तुमच्या घर, कार्यालय आणि उद्योगाचा अतिशय नेमका पत्ता आता कळणार. अखिल भारतीय साहित्य संमेलनासाठी साताऱ्यामध्ये छत्रपती शाहू स्टेडियमची पाहणी, रविवारी संमेलन स्थळाची घोषणा होणार. नमस्कार, मी पूर्वी भावे, टी टाइम न्यूजमध्ये आपलं स्वागत आणि बुलेटिनच्या